एखादं वाक्य म्हटलाच नाही त्याच्या तोंडी कसं घालायचं? म्हणजे परवा निकाला दिवशी एबीपी माझाने सुदैवाने सगळं सेविंग त्यांच्याकडे असं माझ्याकडे असतं की ज्याच्यामध्ये मी जेवढं म्हणून वाईट बोलता येईल तेवढं ह्या पुन्हा एकदा उद्धवजींच्या वाईट म्हणजे कोणत्या अर्थाने वस्तुस्थिती मांडली. बाबा मांडवाकडून खूप पाणी गेली, पुलाकडून खूप पाणी गेलं आहे, एक दिवस असा गेला नाही की यांनी मोदीजींना आणि अमित शिव्या नाही दिल्या. मग विनोदजींचं उदाहरण दिलं की विनोदजी विचारून उद्धवजींनी म्हणायला पाहिजे होतं की हा नाही असं करू शकत. अशांना पुन्हा एकदा घेणं याला आम्ही कसं काय हो म्हणू असं सगळं म्हटलं. पण हे दाखवलं व्यवस्थित, ते तुम तुम्हाला मानलं पाहिजे. पण टिप्पणी काय केली की चंद्रकांत दादा उद्धवजींना किंवा शिवसेनेला घ्यायला सकारात्मक.
स्वागत.
हां, तर असं तुम्ही काही तयार करता आणि I am appreciating you, याला एक कौशल्य लागतं बाबा.
दादा, प्रदेशाध्यक्ष महिलेकडे
दादा, पुण्याचे
हां,
जाऊ शकतं का?
शरदचंद्र पवार पुण्याचे
प्रदेशाध्यक्ष पद हे महिलेकडे जाऊ
तर एक
शरदचंद्र पवार गटाचे
शकतं का?
एक प्रश्न विचारू, पहिले यांनी काही विचारलं होतं.
प्रदेशाध्यक्ष महिलेकडे जाऊ शकतं?
मंत्रिपदासाठी खूप लॉबिंग सुरू आहे, तुम्ही मात्र निश्चिंत दिसताय, नेमकं काय?
मी म्हटलं ना की नेत्याची इच्छा ही तर आज्ञा, नेत्याने आज्ञा करायची नसेल, इच्छा व्यक्त करायची असते. नेत्याची इच्छा ही तर आज्ञा, अनुशासन आम्हा प्यार. आम्हाला अनुशासन तयार आहे की कोणी असं विचार की मुंबईत काय काम आहे, दिल्लीत काय काम आहे, आपलं गप. मी सकाळपासून माझ्या मतदारसंघाच्या आढावा बैठक घेतो, तर अप्रतिम प्रतिसाद मिळाला, त्याचा आढावा घेतो.
प्रदेशाध्यक्ष
त्यामुळे जेव्हा निरोप येईल त्यावेळेला तुम्हाला सांगून जाईल.
अशी पतंगबाजी केली जाते की दादाचं मंत्रिपद जाणार जाणार वगैरे वगैरे वगैरे.
प्रदेशाध्यक्ष पद मराठवाड्याकडे येईल का?
आता ज्याच्या नशिबात जे असतं ते होतं.
दादा, तुम्ही
तर असे जाऊ. हां, तुम्ही काय म्हणता?
प्रदेशाध्यक्ष पद का महिलेकडे?
प्रदेश अध्यक्ष माझं काहीच माहीत नाही म्हणजे, कारण आता प्रदेश अध्यक्षाची प्रोसेस पूर्ण चालायची ना. आमच्याकडे चार महिने उशीर झाला, ज्याच्यामध्ये राष्ट्रीय अध्यक्षांची राष्ट्रीय कार्यकारिणीची मुदत संपली, त्याला दोन राज्यांच्या निवडणुकांची वाट पाहायची होती, MAHARASHTRA आणि झारखंड. आता सुरू झालं, आता सदस्यता होईल, मग बूथ अध्यक्ष होतील, मग शक्ती केंद्र अध्यक्ष होतील, मग मंडल अध्यक्ष होतील, मग राज्य अध्यक्ष होईल. निम्मे राज्याध्यक्ष झाले की राष्ट्रीय अध्यक्ष होईल. तर ह्या प्रोसेसमध्ये मराठवाड्याचं होणार आहे, महिला होणार आहे, नोन होणार आहे, अननोन होणार आहे, हे सगळंच काळाच्या ओघात ठरेल. हे
दादा, पुण्याचे शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप आहे, त्यांनी आरोप केला आहे की ईव्हीएम हॅकमधील इस्रायल तंत्रज्ञानाचा वापर केला आणि पंधरा ते वीस टक्के मतं ही अगोदरच फिडिंग करून ठेवली.
स्टोऱ्या सांगण्याने काही होणार नाही, पुराव्यांच्या आधारे आपल्याला ते सिद्ध करावं लागेल. ते म्हणतात ते खरं असेल तर कारवाई होईल, ते म्हणाल तर खोटं असेल तर लोक वेड्यात काढतील.
आता आपण कधी म्हणू?
हा, माझा प्रश्न असा होता की लाडक्या
सीएम पदासाठी तुमचंही नाव चर्चेत आहे दादा.
हा, सरप्राईज देऊ शकतो भाजप.
बहिणींनी एवढं भरघोस
आता एकदा म्हणता की माझं मंत्रिपद जाणार. हा बघा
म्हणजे मुख्यमंत्र्याकडे जाणार असं म्हणतोय आम्ही.
असं आम्ही नाही.
बघा, म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडियात बघा, दोन मिनिटापूर्वी काय म्हणाले की तुमचं मंत्रिपद जाणार, दोन मिनिटांनी काय म्हणतात की तुम्ही मुख्यमंत्री होणार.
मुख्यमंत्र्याकडे जाणार असं म्हणतोय आम्ही.
आता काय ते एक तर ठरवा.
माझा प्रश्न असा होता की ज्या लाडक्या बहिणींनी या सरकारला
शपथविधी कधी होईल दादा?
हॅलो,
तारलं असं जे काही म्हटलं जातं, किंवा या कॅबिनेटमध्ये महिलांना तितकं स्थान मिळावं असं तुम्हाला वाटतं?
बोलले ते बोलले.
नाही, महिला आमदार नेहमीच बीजेपीचे जास्त असतात. महिला मंत्री सुद्धा चांगलं प्रतिनिधित्व आम्ही देतो. आता यावेळेला एकूण असं आहे की मंत्रिमंडळ ठरवणं हा अत्यंत कठीण विषय असतो. रिजनल बॅलन्स सांभाळायला लागतो, जातीचा बॅलन्स सांभाळायला लागतो, आर्थिक स्तराचा बॅलन्स सांभाळायला लागतो, पुरुष महिला सांभाळायला लागतो.
हम्म.
आणि हे आमचे श्रेष्ठी त्याच्यात हुशार आहेत, ते करतील. हां, झालं, संपलं, चला.
ओके, thank you. चला चला बस.